नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 चे मंजुरी पत्राचे आमदार गावित यांच्या हस्ते वाटप. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024-25 तालुकास्तरीय कार्यशाळा व लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप कार्यक्रम दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी पंचायत समिती पालघर येथे माननीय श्री राजेंद्रजी गावित, आमदार पालघर यांच्या शुभहस्ते प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मंजूर लाभार्थ्यांना मंजुरी पत्रक पंचायत समिती पालघर सभागृहात वाटप करण्यात आले. पालघर तालुक्यामध्ये 6061 घरकुल मंजूर करण्यात आलेले असून एकूण 121 ग्रामपंचायतीमध्ये मंजूर करण्यात आलेले आहे. 4209 मंजूर लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. आजचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जिल्ह्यात तसेच संपूर्ण ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. सदरचा कार्यक्रम ग्राम विकास विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत राबविण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमाला पंचायत समिती पालघर येथे माननीय श्री राजेंद्रजी गावित, आमदार पालघर, माननीय श्री बापूराव नाळे, गट विकास अधिकारी, माननीय श्री सतेश शिंदे, उपअभियंता बांधकाम, श्री राजू कोळी, विस्तार अधिकारी पंचायत, श्री रवींद्र पाटील, विस्तार अधिकारी पंचायत, श्री विनोद गोडविंदे, विस्तार अधिकारी सांख्यिकी, श्री प्रशांत मेहेर, कक्ष अधिकारी, सर्व खाते प्रमुख, कर्मचारी, घरकुल मंजूर असलेले लाभार्थी, बंधू भगिनी कार्यक्रमाला हजर होते. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.